Audio Jungle.
इर्ले ग्रामपंचायत व पाटील परिवाराच्या वतीने गुणवंतांचा सन्मान. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. इर्ले तालुका बार्शी येथील ग्रामपंचायत व पाटील परिवाराच्या वतीने गुणवंतांचा पुरस्कार वितरण करण्यात सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नामदेव डुरे तर प्रमुख पाहुणे म्हणून वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, गोपनीय विभागाचे किसन कोलते साहेब, मनोज डुरे पाटील, बार्शी तालुका शिवसेना प्रमुख प्रवीण काकडे, सुरेश डुरे, प्राध्यापक सतीश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी इयत्ता दहावीत विशेष प्रावीण्य मिळविलेल्या अक्षता पाटील, गौरी डुरे, शिवराज डुरे, अबोली डुरे, सार्थकी बनसोडे, पृथ्वीराज वायकुळे, दिग्विजय डुरे, बारावी परीक्षेतील प्रिया सूर्यवंशी, अबोली अंबेकर, श्रद्धा पवार, वैष्णवी देवकते, प्रज्ञाशोध परीक्षेतील आर्यन भोसकर, श्रेया पाटील, श्री देवकते, नंदिनी फडतरे, राजवीर जैन, श्रेया पवार, स्वागत अडगळे, श्रवण शिंदे, विक्रांत डुरे, स्वप्नाली कांबळे, जान्हवी घायतिडक, आयुष मोहिते, मनस्विनी डुरे, वरद वाघ, स्वरा सलगर, रेहा कांबळे, अरव कांबळे, एटीएस परीक्षेतील राजवीर अडगळे, प्रणती देवकते, सायली आडगळे, शिष्यवृत्ती परीक्षेत सिद्धी पाटील, स्वराज पाटील, सोहम काजळे, स्नेहा कांबळे, शिवराज सूर्यवंशी. विशेष पुरस्कारामध्ये शिवछत्रपती पुरस्कार विजेते प्रवीण बागल, आदर्श शिक्षक प्रियांका रगडे, आदर्श पत्रकार आनंदकुमार डुरे, अंगणवाडी सेविका वैशाली देवकते, जीएसटी अधिकारी सागर जगदाळे, तलाठी धीरज फडतरे, सीईआरपी निवड निखिल जगदाळे, जिल्हास्तर क्रीडा पुरस्कार नितीन झाडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शुभम डुरे पाटील, आदर्श नारी वैशाली जांभळे, केंद्र प्रमुख पांडुरंग बनसोडे, पोलीस मोनिका थोरात, एम एस सी परीक्षा प्रावीण्य नंदिनी जगदाळे आदींचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपसरपंच विनोद काजळे, अभिजित पाटील, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन किरण पाटील, कचरू आडगळे आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन संतोष पाटील यांनी तर उपस्थितांचे आभार किशोर फडतरे यांनी मानले.